हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मी सुप्रिया. काही लोक ओळखतात, काही लोक नाही ओळखत. तर आज संक्रांतीचं हळदी कुंकू आहे आणि छोटासा व्लॉग बनवते. तर आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा. कशी दिसते मी? ही साडी घेतली माझ्या मम्मी पप्पांनी मला. ॲक्च्युली गौरीची साडी आहे. गौरीची म्हणजे जी मम्मीकडे माझ्या गौरी गणपती असतो, मग जी गौरीला मम्मी साडी नेसवते ना, तीच साडी मग ती मला दिली आहे. मी गौरी म्हणून तिची मुलगी. तर कशी दिसते मला सांगा नक्की. तर आता मी तुम्हाला दाखवते तयारी कशी काय काय केली आहे ते. छान.
मस्त.
आता एक नाव घ्या.
हो, घेते घेते. राधा बोलते कृष्णाला पदर माझा सोड, राधा बोलते कृष्णाला पदर माझा सोड, राजेश रावांचं नाव घेते अमृताहुनी गोड.
अरे वा, गोड गोड नाव घेतलं. आता तुम्ही नाव घ्या.
हो, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, संतोषचं नाव घेते संक्रांत आहे खास.
अरे वा, मस्त, छान. दोघींनी पण छान नाव घेतली.
Okay, thank you.
लक्षात होती का बघून गेली?
पहिलं बघितलं, नंतर ते झालं लगेच.
ते पण व्हिडिओ काढते.
ते पण व्हिडिओ.
नाव घ्या लवकर.
संक्रांतीच्या सणाला आहे सुगडीचा मान, विक्रमरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा वान.
मान की वान?
वान वान.
छान.
नको नको वडापाव, इडली नको, डोसा नको, नको वडापाव, मला आवडतात फक्त मंगेश राव.
छान छान. आता सध्या कोण नाही आहे, तर मैत्रिणींनी नावं घेतली. आता मी जरासं नाव घेते, असंच आठवलं काहीतरी नाव म्हणून. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, राकेश रावांचं नाव घेते मी पटकन. कसं वाटलं नाव? काय नाव घ्या ना एक.
बरी. उखाणा
हां, जोरात बोला फक्त जरा.
जोरात होता. उखाणा पाठ करायला पाहिजे होतं.
आता आठवेल ते बोला. आता प्रत्येकीला घ्यायला सांगणार आहे मी.
गणपतीला आवड मोदकाची, कृष्णाला आवड तुळशीची. तुळस. समीरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
अरे वा, छान छान.
काय घेऊ नाव? नाही येत.
नाव घ्या.
आता काय माझ्या नवऱ्याचं नाव अनिल घेतला, झाला झाला, घे घे.
तुम्ही तिळगुळ घ्या, गोड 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 बोला.
आणि गोड गोड बोला.
माझे तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका.
नक्की नाही, बिलकुल ना, बिलकुल नाही.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ओके, तू पण बोल, येता जाता आवाज मार.
एकदम.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, विशालरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
मग नाही येत बोलते आणि छान नाव घेतेस. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका जाऊ बाई.
अय्या तू असो.
असो नाव घ्यायचंय नाव.
मी काय, मी मस्त मजेतच असते मी नेहमी.
मजेतच राहा.
मग आता नाव बा मग बोलली असती तुम्ही पाठ करून तरी आली असती.
नाव घ्या ना. सगळ्यांना घ्यायला सांगितलं. असं सांगायचं कसं? सरप्राईज.
आई ग.
घ्या नाव.
आता थांब, आठवायला पाहिजे हा. इथे ऐक. बसली होती दारात, नजर माझी आकाशात, प्रकाश राव आहेत माझ्या हृदयात.
अरे वा, मस्त मस्त.
बरोबर घेतलं ना की नाही, उलट सुलट झालं नाही ना?
होतं उलट सुलट, पण हे मॅच झालं, तुम्ही घेतलं ते छान झालं.
मी बोलू?
हा बोला.
गोव्यावर आणले काजू आणि बाबाचं नाव कशाला घ्यायला लाजू.
बाबाचं नाव
बाबाचं नाव श्रीराम श्रीराम श्रीराम.
बाबा बाबा बोलतो, मला नाही नाव येते, खरंच नाही येत मला नाव.
श्रीराम हा श्रीराम.
नाही नाही, नाव घ्यायचं.
अरे मला नावच येत नाही. त्यांना सांग, त्यांना सांग, मला नाही.
हे असं नाही, नाव घ्यायचं. त्यांनी घेतलं आकाशातून
One bottle two glass, Sanjay first class बोल.
हा हॅलो बोल ग.
काय काय काय
वन बॉटल टू ग्लास.
थांब थांब, अजून मी घरी नाही आली, गेली घरीच आहे.
ती ऑन व्हिडिओ लाईव्ह ऑनलाईन टाकतो.
थांब, जाते मी 10 मिनिट 15 मिनिटात.
शंकराच्या पिंडीला बेल वागते वाकून, रावांचं नाव पुढं काय, संजयचं नाव घेते, सगळ्यांचा मान.
वेल होते खाली वाकून, संजयचं नाव घ्यायला सगळ्यांचा मान राखून.
अगं माझा मान म्हण.
हा
बाबा सुप्रियाचं
हा घ्या घ्या, चला नाव घ्या. हा नाव आहे का नाव?
मकर संक्रांतीला आहे तिलाचं महत्व खास. सचिनरावांना भरवते मी पुरणपोळीचा घास.
अरे वा, छान छान छान. आता कोण?
मी येते हा.
हा या.
म्हणजे एकेकाने उठायचं का असं?
नाही हो, त्यांना घाई जायचं, त्यांना जायचंय.
हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, यशवंतरावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल.
हा छान, चला बोला.
नाही, मी अजून वाचलं. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, संदीपरावामुळे माझ्या जीवनाला आला अर्थ.
अरे वा छान.
वा वा, आपल्याला नाही आपण घेणारच नाही, आपण घेणारच नाही.
बस असं नाही गं.
नाही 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 नाही, इकडे घेतात, मोकल घेतात, मोकल घेतात.
अहो घ्या हो मामी, नवऱ्याचं फक्त नाव घ्या. हा मोकल घेतात, घ्या काकी, घ्या नाव. बसा बसा या. नाव घ्यायचंय हा नवऱ्याचं तुझ्या.
माझं की तुझं?
गणपतीच्या मंदिरात हळदी कुंकूच्या राशी, सदाशिवरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
अच्छा, ह्या आल्याच मदत करायला सगळ्यांना आता.
घ्यायचं
नाव.
नाही नाही, ज्याचं नाव त्यांनी घेतलं, मी कशाला मदत करू? मी टिंब टिंब बोलणार काय?
हा
केडी भुसावळची.
गोव्याचे काजू, रामकृष्णाचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
अरे वा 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 वा, झालं.
पहिल्यांदाच नाव ऐकलं पण
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, जितेंद्ररावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
त्या दिवशी हळदी कुंकवाला पण रावणात किती घे घे नाही घेतलं.
अरे वा छान छान. नवी नवरी लागते आपली.
तेच बोल. वरती बस ना. नाही नाही, डायरेक्ट. मामी नाव नाही घेतलं का तुम्ही?
नावात आवाज काय विश्वास करतात तू? तुला टाकेल माझ्या खिशात.
परत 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 परत.
नावा नावाची काय खिशात? सुप्रियाला टाकते मी खिशात.
मला
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, विजयरावांनी दिला सौभाग्याचा आहेर.
छान. तुम्ही दोन नाव हा.
मला एकच आहे.
एक एक एक
एक टिंब टिंब आणि एक
आणि एक हर्षद. एक टिंब टिंब आणि एक हर्षद.
तिळगुळ घे गोड गोड बोल.
एकावर एक फ्रीजची सध्या बरोबर.
Thank you वहिनी.
बाय.
हा, बाय बाय.
हा, बाय बाय. घागरीतले तूप चुलीवर सांडले, चूल आणि घागरीचे भांडण झाले, भांडता भांडता गेला त्यांना ठसका, हर्षद रावांचे नाव घ्यायला मला लागत नाही मस्का.
ऐ शपथ, सही हा, मस्त मस्त, खरंच छान. आता तुम्ही.
सनई चौघडा वाजतो सप्तसुरात, संजय रावांचं नाव घेते सुप्रियाच्या घरात.
वा, मस्त, छान छान. कोण आहे आता? महेश्वरी, तू घे, चल लवकर.
एन्जॉयमेंट असते.
आशीर्वादाची फुले नेहमी वेचावी खाली वाकून, सुनील रावांचं नाव घेतो तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
ओके, छान, मस्त.
नाव हळदी कुंकू आहे की नाही? नाही ना, नाव छानस.
पण मला येत नाही, थांबा जरा आठवायला लागेल.
जरा माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
Acting करते. मला येत नाही आठवत.
असं नाही घ्यायचं नाव तुझ्याकडे हळदी कुंकू आहे.
साडी साडी हिरवी आहे ना, माझा हिरवा.
हा, घे.
हिरवा हिरवा हिरवा
हा हा, घे.
गवताला इंग्लिश मध्ये म्हणतात ग्रास. गवताला इंग्लिश मध्ये म्हणतात ग्रास. राकेश रावांचं नाव घेते मी तुमच्यासाठी खास.
मला वाटलं ते पुढे असं बोलते, टिंब टिंबाचं नाव घेताना मला होत नाही त्रास.
आता पुढच्या येतील ना त्यांना असं ऐकून दाखव.
तर आमच्या इथे भाभी आहे, तिला मराठी येत नाही, तर तिला मी मराठीमध्ये नाव कसं घ्यायचं ते शिकवते. त्यांना नाव म्हणजे काय हे पण माहीत नाही. तर भाभी मला बोलते, आप सिखाओ मैं बोलूंगी, है ना भाभी? मैं सिखाती हूँ, आप बोलो. केक मध्ये केक.
केक मध्ये cake.
Chocolate cake.
Chocolate cake.
भैया का नाम?
विजय.
विजयराव माझे.
विजयराव माझे.
लाखात एक.
लाखात एक.
लाखाते नाही, लाखात नाही, लाखात एक.
लाखात एक.
हा, विजयराव माझे लाखात एक. बोलो.
बोल.
विजयराव माझे लाखात एक.
विजयराव माझे लाखात एक.
माझे लाखात एक. हा.
कैसे लगा आपको? क्या बोले थे, फिर से बोलो. केक मध्ये केक,
केक मध्ये cake,
chocolate cake,
chocolate cake.
अभी भैया का नाम लो.
विजय.
विजयराव माझे,
विजयराव माझे, लाखात एक.
लाखात एक. हाँ. अभी अच्छा बोले, अभी अच्छा बोले. अच्छा बोला ना मम्मी ने? मम्मी ने अच्छा बोला ना? हाँ. नाव घ्या.
मला पण नाही येत ग असायची मम्मी.
नाही येतो नाव.
16 वर्ष झाले लग्नाला.
16 घ्या, चला घ्या.
दिव्याचा नंबर. नाही नाही, पहिले दिव्या बोलाल तर मग आम्ही बोलू.
घ्या हो, चला लवकर लवकर.
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, विनोदरावांचं नाव घेते लाखात जोडी.
हा, छान. लाखात एक जोडी त्यांची. तुमची करोडोत एक.
शंकराच्या पिंडीवर
शंकर आला रे. जुना झाला नाही तर काय?
असू द्या, मला येते ते बोलतोय. शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, सुनील रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
ओके. बेल ठेवत नसतं, बेल व्हायचं असतं.
मला बाई येतच नाही तर काय करू?
ते मग मोबाईल सर्च व्हायला लागला. घ्या, जो येईल तो घ्या.
घे बाई.
घे ग, घे.
कुरळ कुरळ केसाला रुमाल द्या पुसाला, सतीचं नाव घेते साडी द्या नेसाला.
हा, झाला झाला.
माझी ए छान होतं नाव. ए खरंच, ए यांचं नाव जरा वेगळं होतं, छान वाटलं. पण कुर्ल्या काय, कुर्ल्या कुर्ल्या केसाला
रुमाल द्या पुसाला, सतीचं नाव घेते साडी द्या नेसाला.
चांगलं होतं, मस्त होतं, वेगळंच ऐकलं. हा.
नाही बाबा, नाही येत मला.
नाही हो काकी, असं नाही करायचं. आम्ही घेतो आणि तुम्ही काय नाही बोलता?
येतच नाही मला.
इंग्लिशमध्ये मून. शशिकांतरावांचं नाव घेते, सागवेकरांची सून.
अरे वा, छान. काकी आता सर, आता तुमची नाहीत नाहीत ऐकून माझा मोबाईल स्विच ऑफ झाला.
काय बी कर, मी इथेच मी रात्रभर आहे, मी मला नाव
ठीक आहे, मग काकांचं नाव घ्या डायरेक्ट. एवढं चांगलं नाव आणि त्याचे शंकराची पिंड पिंड आहे. शंकराच्या पिंडीला बेलवादी वाकून शंकरचंच नाव घेते. सुप्रियाचं मान राखून.
मटणात मटण, कोंबड्याचं मटण, शंकर माझ्या ब्लाऊजचं बटन.
येत नाही म्हणून डायरेक्ट बटन.
जाऊ दे बाई, आता नाही येत आहे.
मस्त मस्त.
काहीतरी वेगळं.
भाभी लो आप तिला शिकवा एक.
नाही नाही, शिकवा शिकवा एक.
मोबाईल मध्ये असेल ना.
काहीतरी शिकवा ना असंच कॉमेडी.
शिकव का?
मेरे पति दिन को निकलते हैं, रात को नहीं निकलते हैं, उसके नाम है प्रभास, सूर्य के अन्य नाम.
अरे वा, चांगलाय चांगलाय, जमला जमला, असू दे, चांगलाय, काहीतरी कॉमेडी.
तिला माहिती.
चालेल चालेल, काही चालेल.
चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून, चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये मून, जयकुमार रावांचं नाव घेते, म्हात्रे घराण्याची सून.
अरे वा. चष्मा.
अरे मॅडम, तू उसका ले ले.
अरे नाही, समी.
समीर.
तसं नाही.
समीर शेडगे.
अरे ते माहिती आहे मला.
सौभाग्यवती ज्योती समीर शेडगे.
बोल ना.
नाही ना येत नाव येतात.
मोबाईल आहे ना?
नाही ग.
पटापट घे.
पाण्याला बोलतात इंग्लिशमध्ये वॉटर.
नवऱ्याचं नाव?
हा, सागर भोसलेंची मी वाईफ. मला नाही येत. मला मी कधी घेतलं नाही, मला
ज्योती घे, चल नाव.
तिळाला आहे गुळाची गोडी. पुढं काय?
नाही, कटबीट नाही, असंच अनकट.
नाही, अगं मी आता मला तयार केलं ते विसरले.
मग घे ना.
आहे काय गुळाची गोडी आणि ह्यांचं तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या ना.
समीर रावांच्या सोबत वाढते संसाराची गोडी. आईला मस्त.
तू सगळ्यांना मस्त आहे. तुझं काय?
अरे नेक्स्ट नेक्स्ट टाइम तेरा से पहले मैं एक अच्छा वाला सोच के लाऊंगी.
नाही नाही, आत्ताच बोल.
युनिक सोच के लाऊंगी.
अरे त्यांनी किती सोपं सांगितलं तुला.
तू क्यों इतना फोर्स कर रही? जाने देना मेरे को.
नाही नाही ना, thank you.
नाव घ्या, नाव घ्या सगळे, नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले गोळा. सागर रावांचं नाव आहे लाख रुपये, लाख रुपये तोळा.
ओके, thank you. हा, खूप मेहनत करून करून मीच तुला नाव सांगितलं आणि तू परत तेच नाव घेतलं, ते पण तू चुकीचं घेतलं.
मेरे को जाने दे. मी चुकी सांगितलं.
पण झालं झालं, पण तरी पण मॅच झाला.
चला चला.
Thank you. थांबा, एक फोटो काढ व्हिडिओसाठीच. काकी घ्या ना.
ताटात खडे साखराचे खडे, मोहनरावांचे नाव घेते देवापुढे.
अरे वा, मस्त. कसं घेतलं आईने नाव? सई, सई दमली. चल, नाव घे.
एक होती चिऊ, एक होता काऊ, एक होती चिऊ, एक होता काऊ, आशिष रावांचं नाव घेते, डोकं नको खाऊ.
आई शपथ, मी खरंच डोकं खाल्लं तुझं आणि तू खरंच तसंच बरोबर तिला नाव भेटलं. चांगलं आहे. झालं, शेवटची मैत्रीण येऊन गेली, झालं आता आमचं. पण बरं वाटलं हा तुला भेटून. आता मी चेंज करायला जात होती आणि माझी जाऊबाई राहते कुठे? आम्ही सगळे राहतो एकाच घरात, पण हिला आत्ता वेळ मिळाला, आत्ता आली. आता हिला पण सोडायची नाही आपण, हिला पण नाव घ्यायला लावायचं.
चला नाव घ्या, नाव घ्या. चाचीला सांग नाव घे चाची.
काय घ्यायचं सांग?
चाचीला बोल नाव घे चाची.
बोल. नाही नाही घ्यायचं, आम्ही नाही घेणार बोल.
नाही, नाव घेते चाची, है ना सोना?
होती तुळस, तुळशीला लावते दिवा, मंगेशरावांसारखा जोडीदार जन्मजन्मी हवा.
अरे वा वा वा, मंगेशराव कुठे गेले तुमचे मंगेशराव?
काय? घरी आहेत आमचे. है ना? हो.
तुमचे विचारते ती.
तुमचे नाही, चाची कुठे आहेत आपले? नाही आहे?
चाचू कुठे आहेत मंगेश चाचू?
घे, कुठे घे?
गली आहेत.
फिरायला गेले, फिरायला गेले.
पिलू बाय कर, चला बाय, गुड नाईट. आणि बोल लाईक करा, सबस्क्राईब करा बोल.
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
अंगात मस्ती करते. चला बाय
बाय बाय.
बघितलं कसं झालंय माझा चेहरा? सई माझ्याकडे बघते. थकली मी आता. आता आटपलं सगळं, आता बसली आहे तर चेंज करते आणि व्लॉग एंड करते. तुम्हाला कसं वाटली सगळी नावं, उखाणे सगळ्यांचे? ही विहा मला त्रास देते अशी. कशी वाटली तुम्हाला उखाणे? आता फ्रेश होऊन बोलते. कसे वाटले सगळ्यांचे उखाणे? मजा केली आम्ही. कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. मजा आली एकदम. चला बाय बाय.